स्मार्टर माध्यमातून या मार्केटमध्ये मोठा काम होऊ केलं आपल्याला माहिती आहे की चार्ज बरोबर आपल्याकडे मॅग्नेटली जी व्यवस्था आहे महाराष्ट्रामध्ये ती एक वेगळे मार्केटची जी मॅग्नेटची योजना ती मॅनेजर योजनेच्या माध्यमातून वनस्की फार्मर प्रोड्युसर कंपनीचा आहे त्याच्या माध्यमातून उंची असे असेल त्याच्या माध्यमातून काम होतं आकराणी तालुक्यातली गावमपुरी

देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या महायुतीच्या आपल्यापासून अडीचशे किलोमीटरवर वाटवत पोहोचव आणि बांधणार आहे ज्या वाटतो दीड हजार ही मार्केट कमिटी येणार तिथे जवळजवळ पन्नास किलोमीटरवर जहाजाच्या माध्यमात पोहोचची व्यवस्था होऊ शकेल एक तिसरं एअरपोर्टची व्यवस्था होऊ शकेल आणि समोर जी महामार्ग हो जो आहे त्याचा टीप जो आहे शेवटचा टोक आहे आणि म्हणून महाराष्ट्र मधून देशाबरोबरचा जो माल असेल त्यांना तिथे अन्न पॅकिंग करणं व्यवस्था करणं ही सारी व्यवस्था निर्माण करण्याचा मी तिथे प्रयत्न करतो माझा माझी प्रयत्न असेल माझी इच्छा असेल की सभापती महोदय आपल्याकडे आपण बारा पंधरा

या मातीशी माझा गुणागुण बनला आज जरी मंत्री पदावर मी असतो तर पहिल्यांदा आमदार करण्याचं काम या शहाद्याच्या जनतेने केलेलं ते मला कदापि विसरत आहे आणि मग जे जे शक्य होईल ज्या ज्या खात्यामधनं काम करण्याची संधी मिळेल त्या त्या खात्यामधनं आपली उतराई करण्याचा सातत्याने प्रयत्न करेल ही सुद्धा मंडळाने आपल्या सगळ्यांना ग्वाही द्यायची अभिजित दादा आणि त्यांच्या टीमच्या नेतृत्वामध्ये ने एक वेगळं कल्चर रामभाऊ

हे संचलन चालत आहे आम्हाला आपल्या अधिकाराचा फायदा करून द्यायचा आपण संघामध्ये असे काही जेणेकरून शेती माळा प्रत्येक मार्केट माळाली गेली पाहिजे असा एक कायदा करून घ्या आहे तो कायदा नाही पण आपण होत नाही आपल्याला एवढी विनंती करतो कारण की भाऊ तीन पिढी पासून येतो मी आमचे वडील मित्र सरकार साहेब माझे आणि आता आपण सुद्धा एक चांगलं नात म्हणून आपले संबंध आजही चालले पण आपण आपल्या आमच्या सगळ्याच्या शुभेच्छेने प्रतिपादन गेला आणि एक चांगलं खातं म्हणून पदन आपण पत्रकार ಜೆಡೆ ಶಿಕ್ಷಣ ಎಡೀ ಅಪೇಕ್ಷಾ ಸಂಪೂರ್ಣ ಧನ್ಯವಾದ